Good evening friends, सर्वांचे Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण गणिताची सिरीज बघत आहोत. आजच्या आपल्या सर्वांसाठी गणिताचा मी एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. तो टॉपिक म्हणजे संख्यांचे विस्तारित रूप. त्या टॉपिकचे नाव आहे संख्यांचे विस्तारित रूप. आता संख्यांचे विस्तारित रूप म्हणजे काय? संख्यांची विस्तारित मांडणी असं देखील आपण दुसऱ्या शब्दांमध्ये त्याचा उल्लेख करू शकतो. मग आता विस्तार म्हणजे काय? आता विस्तार म्हणजे गणितीय भाषेत ज्या काही संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांची मांडणी एकक, दशक, व्यवस्थित लक्ष द्या म्हणजे समजेल, शतक, त्याच्यानंतर हजार, त्याच्यानंतर 10,000, त्याच्यानंतर लाख किंवा लक्ष, त्याच्यानंतर दशलक्ष, लक्षात घ्या बरं का, त्याच्यानंतर कोटी आणि 10 कोटी. म्हणजे दिलेल्या संख्या त्या संख्या एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, दशलक्ष, कोटी आणि 10 कोटी या त्याच्या स्थानिक किमतीनुसार किंवा स्थानानुसार त्या संख्यांची मांडणी करणे म्हणजेच त्या संख्यांचे विस्तारित रूप होय. मग आता नेमकं विस्तारित रूप म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की दिलेल्या संख्यांची मांडणी एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, दशलक्ष जशी संख्या असेल त्यानुसार या त्यांच्या स्थानिक घरामध्ये किंवा स्थानिक किमतीच्या घरामध्ये त्या संख्या लिहिणे म्हणजे संख्यांचे विस्तारित रूप होय. मग आता आपण उदाहरण बघू नेमकं संख्यांचे विस्तारित रूप म्हणजे काय, की जेणेकरून आपल्याला समजायला सोपं जाईल आणि कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा, एक उदाहरण घेतो आणि त्या उदाहरणावरून आपल्याला मी समजवण्याचा आणि स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतो. बघा, पहिलं उदाहरण आहे की 485, लक्षात घ्या, 485 म्हणजे ही संख्या आपण इंग्रजीत कशी वाचणार? 485. जे मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकतात ते म्हणतील 485, जे मुलं मराठी माध्यमात शिकतात ते म्हणतील 485, बरोबर आहे की नाही? मग आता दिलेली संख्या 485 आहे, तर या संख्येचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचे. बघा काय लिहायचे? विस्तारित रूप. मग आता 485 आहे की नाही? मग हा 5 कोणत्या जागेवर आहे हो? एकक. हा 8 कोणत्या जागेवर आहे? दशक. आणि हा 4 कोणत्या जागेवर आहे? शतक. मग शतक म्हणजे काय? 100.
शतक म्हणजे काय? 100. मग आता हा 4 शतकच्या घर असल्यामुळे आता या 4च्या पुढे 2 संख्या आहेत की नाही, 1 आणि 2, तर 2 शून्य द्या, म्हणजे 400 झाले बघा. 485 आहेत की नाही, मग 400 झाले. मग अधिक, आता आपण विस्तारित रूप लिहित आहोत बरं का, 485 या संख्येचे विस्तारित रूप आपण लिहित आहोत. मग 400, मग आता 8चे जे घर आहे या संख्येमध्ये ते दशक आहे, किंवा दशक जर आपल्याला समजत नसेल तर या 8च्या पुढे किती संख्या आहेत? एकच, म्हणून 1 शून्य ठेवायचे बघा, 80, बरोबर. अधिक आता उरलेलं काय आहे? 5. उरलेलं काय आहे? 5. मग आता हे होतं संख्याचं संक्षिप्त रूप, लक्षात घ्या, हे संख्याचं संक्षिप्त रूप होतं. तर या दिलेल्या संख्येचं आपण काय केलेलं आता विस्तारित रूप केलेलं. विस्तारित रूप म्हणजे त्या संख्याची विभागणी, त्या संख्येची वाटणी, बरोबर. मग आता 400 अधिक 80 अधिक 5 बरोबर किती झाले बघा, 485. म्हणजे ही दिलेल्या संख्येचं विस्तारित रूप जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तर उत्तर तेच येतं, लक्षात घ्या, बरोबर आहे की नाही. दुसरं उदाहरण, तुम्हाला जर हे समजलं नसेल दुसरं एक उदाहरण घेतो आपल्यासाठी. 645, 645 इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी याला म्हणतील 645, बरोबर. मग आता या 645 या संख्येचं आपल्याला विस्तारित रूप लिहायचंय. मग आपण फोड कशी करणार? 6 लिहायचं पहिले, मग 6च्या पुढे किती संख्या आहेत? 2, म्हणून 2 शून्य लिहायचे बघा, 600 झाले की नाही बरोबर 600, अधिकचे चिन्ह द्यायचं. मग 4 आहे की नाही, 4च्या पुढे किती संख्या आहेत? एकच, किती आहे? 1. मग या 4 वर 1 शून्य द्यायचा, म्हणजे 40 संख्या तयार झाली. मग उरलेली संख्या कोणती? 5, ती जशाच्या तशी लिहायची. मग आता या तीनही संख्यांची जर बेरीज केली तर उत्तर काय येईल आपला? 645. बघा 600 अधिक 40 किती? 640, अधिक 5 किती? 645, म्हणजे उत्तर आलं बरोबर 645. मग आता हे जे आहे संख्याचं हे संक्षिप्त रूप आहे आणि ही जी मांडणी आहे संख्याची हे विस्तारित रूप आहे, बरोबर आहे की नाही. अजून एक उदाहरण म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं होईल, लक्षात घ्या. तर आपण आपल्या पाल्याला, विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने शिकवू शकतो आणि त्यांच्या गणिताचा जो काही आत्मविश्वास आहे तो हळूहळू आपण आता बाहेर आणू शकतो. आता मोठी संख्या घेऊ आपण, बघा 3254, लक्षात घ्या बरं का, 3254. आता पहिल्यांदा आपण 3 अंकी संख्या घेतली होती, आता 4 अंकी संख्या घेतली, 3254. मग आता 3254 या संख्येचे विस्तारित रूप काय आहे बघा. आता पहिली संख्या घ्यायची किती आहे? 3. मग तुम्हाला जर समजत नसेल तर पहिली संख्या 3 घ्यायची, 3च्या पुढे किती संख्या आहेत? 1 2 3, 3 शून्य देऊन द्यायची बघा, म्हणजे 3000 झाले की नाही बरोबर. अधिक हा 2 आहे, 2 जशाच्या तसा लिहा. 2च्या पुढे किती संख्या आहेत? 2, तर 2 शून्य द्या, म्हणजे 200 झाले. अधिक हा 5 की नाही, 5 जशाच्या तसा लिहा. या 5च्या पुढे किती संख्या आहेत? 1, म्हणजे 1 शून्य द्या, 50, आणि अधिक काय करा? 4. तर या सर्व विस्तारित रूपात मांडलेल्या संख्यांची बेरीज जर केली तर 3254 येईल. बघा, लक्षात घ्या, 3000 अधिक 200 किती झाले? 3200. अधिक 50 3250, अधिक 4 3254. बरोबर आहे की नाही? बघा, 3254. म्हणजे ही झाली विस्तारित मांडणी आणि हे झालं संख्यांचं संक्षिप्त रूप. अजून एक उदाहरण घेऊ आपल्याला समजण्यासाठी. आता बघा, 37,852 घेऊ आपण. 37,852, थोडी मोठी संख्या घेऊ. आता 37,852. आता बघा, मग पहिले 37 लिहून घ्यायचा. 37 लिहिल्यानंतर त्याच्या पुढे किती घर आहेत हो? सॉरी, किती संख्या आहेत? 3. मग 3 शून्य द्या. बघा, 37,000 अधिक 8 जसे तसा लिहा. 8च्या पुढे किती संख्या आहेत? 2, म्हणून 2 शून्य द्या, 800 झाले. पुन्हा 5 जसेच्या तसं लिहा. 5च्या पुढे किती संख्या आहेत? एकच, म्हणून 1 शून्य द्या आणि अधिक उर्वरित किती? 2. तर तुम्ही या सर्व संख्यांची जर बेरीज केली तर 37,852 इथं बघा, 37,852. म्हणजे हे जे काही आपण उत्तर लिहिलेलं आहे का, हे संख्यांचे विस्तारित रूपे विस्तार केलेला आहे, पसरवलेले आहेत. बघा, आपल्या सोप्या भाषेत, मराठी भाषेत या संख्या आपण पसरवलेल्या आहेत. मग पसरवलेल्या म्हणजे काय? विस्तार. महाविस्तार शब्द तुम्ही भूगोलामध्ये ऐकलाय बघा, स्थान आणि विस्तार. परंतु तो भूगोलाच्या अर्थाच्या दृष्टीने वेगळा, पण इथं विस्तार म्हणजे काय? त्या संख्येची वाटणी करणे, त्या संख्येची विभागणी करणे आणि अशा स्वरूपामध्ये ज्या संख्या लिहिल्या जातात त्या संक्षिप्त रूपामध्ये असतात. मग आता संख्यांचं विस्तारित रूप कसं करायचं? लक्षात घ्या बरं का, संख्यांचं विस्तारित रूप कसं करायचं हे आपण शिकलेलो आहोत. पण या उलट अजून काही एखादी उलट क्रिया आहे का? एखादी उलट क्रिया आहे का की विस्तारित रूप दिलं आहे पण आपल्याला संक्षिप्त रूप लिहायला लावतील, बरोबर आहे ना? असा प्रश्न पण येऊ शकतो. मग तशा प्रकारची पण उदाहरणे आपण बघू. समजून घ्या फक्त बरं का, समजून घ्या, कन्फ्यूज होऊ नका. आता आपण काय करू? याची उलट क्रिया करू. म्हणजे विस्तारित संख्यांच्या रूपावरून, लक्षात घ्या बरं का, विस्तारित संख्यांच्या रूपावरून संक्षिप्त रूपाच्या संख्या लिहू आपण. कसं बघा, इकडे बघा, 500 प्लस 2 प्लस 4. मग आता आहे हे विस्तारित रूप, लक्षात घ्या बघा, हे काय आहे? विस्तारित रूप. याच्यावरून आपल्याला संख्यांचं संक्षिप्त रूप लिहायचं आहे. म्हणजे उत्तर काय येईल बघा, करा बरं बेरीज. 500 अधिक 20 किती झाले? 520. मग 520 मध्ये 4 मिळवले किती झाले? 524. मग या 524चे जर तुम्ही विस्तारित रूप लिहिलं तर हे उत्तर येईल आणि विस्तारित रूपचं पुन्हा संक्षिप्त रूप लिहिलं तर हे उत्तर येईल. बरोबर आहे की नाही? उलट क्रिया आहे. काय आहे? उलट क्रिया. हे जर उदाहरण समजलं नसेल तर अजून एक उदाहरण देतो बघा, लक्षात घ्या. बघा 8000 8000 अधिक 40, सॉरी अधिक 40 अधिक 30, लक्षात घ्या. मग आता 8000 अधिक 40 किती झाले? 8040. मग 8040 अधिक 30 किती झाले? 8070. मग हे कसं लिहिणार? 8070 कसं लिहिणार? बरोबर, माझ्या माहितीनुसार 8070 असं आलं पाहिजे बघा. मग या संक्षिप्त रूपाची जर तुम्ही विस्तारित रूप लिहिलं तर पुन्हा विस्तारित रूप असं येईल आणि या विस्तारित रूपाचे तुम्ही पुन्हा संक्षिप्त रूपात संख्या मांडण्याचा प्रयत्न केला तर असं येईल बघा. मग 8070 याचे उत्तर यायला पाहिजे. समजा हे जर तुम्हाला उदाहरण हे कळलं नसेल तर अजून घेऊ आपण बघा. 900 अधिक 90 अधिक 9. आता हे आहे विस्तारित रूप, याचं आपल्याला संक्षिप्त रूप लिहायचं आहे. मग 900 अधिक 90 किती झाले? 990 अधिक 9 किती झाले? 999. काय झालं उत्तर? काय आपलं? 999. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रो की विस्तारित रूपावरून तुम्ही संख्येचं संक्षिप्त रूप लिहू शकतात आणि संख्यांच्या संक्षिप्त रूपावरून तुम्ही विस्तारित रूप लिहू शकतात. मग गणित हा काय आहे माहिती आहे का तुम्हाला? गणित हा सरावाचा भाग आहे. तुम्ही जितका सराव करणार का तितकं तुम्हाला गणित येईल. मग मी खूप हुशार आहे बाबा, मला खूप गणित येतं असं नाही. या जगात नोबडी is perfect, कुणीही परिपूर्ण नाही. पण आपण जर शिकण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्याच्यातून शिकायला भेटतात आणि जेव्हा आपल्याला स्वतःला येतं का तेव्हा आपण इतरांना सांगू शकतो. पण आपल्याला येत नसेल तर आपण इतरांना सांगू शकत नाही. आणि गणित असो, इंग्रजी असो, प्रत्येक विषयामध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्याला जर मोठमोठ्या गोष्टी माहीत असतील ते काही उपयोग नाही. छोट छोट्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे, बेसिक गोष्टी माहीत असल्या पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ विस्तारित संख्यांचा आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचवा. धन्यवाद. Thank you.